विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर अक्षरांची मालिका alphabetseries या प्रकारातील आणखीन एक प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला काही अक्षरांचा समूह दिला आहे. B Y, I Q, N K, O G आणि प्रश्नचिन्हाच्या जागी पुढे कोणता अक्षरसमूह येईल असं विचारलेलं आहे. यासाठी आपण नेहमीच्या पद्धतीची ABCD खाली लिहून घेतलेली आहे, जे की ए ते एम पर्यंत सलग लिहिलेलं आहे. एमच्या खाली परत एन लिहिलं आहे आणि एन पासून प्रत्येक अक्षराच्या खाली उलट क्रमाने झेड पर्यंत अक्षर लिहिलेले आहे. 1 पासून 13 पर्यंत अंक प्रत्येक अक्षराचे एम पर्यंत दिलेत. 14 पासून 26 पर्यंत आपण उलट क्रमाने दिलेले आहेत. आता आपल्या उत्तराकडे जाण्यासाठी आपण प्रत्येक समूहातील पहिले अक्षर बघू. I N O B, बीचा नंबर आहे 2. त्याच्यानंतर आय, आयचा नंबर आहे 9. त्याच्यानंतर एन, एनचा नंबर आहे 14 आणि त्याच्यानंतर क्यू, क्यूचा नंबर आहे 17. या नंबरमधील फरकाचं आपण थोडंसं निरीक्षण करू. इथं 7चा फरक आहे, इथं 5चा फरक आहे, इथं फरक 3चा आहे. फरक 7, 5, 3चा आहे, म्हणजे पुढचा फरक हा 1चा असणार आहे. 1चा फरक म्हणजेच 18 आणि 18 नंबरचं जे अक्षर आहे ते इथल्या अक्षर समूहातलं पहिलं अक्षर असणार आहे. 18 नंबरचं अक्षर आहे आर, म्हणजे इथं पहिलं अक्षर आर असणार आहे. आता आपण नीट निरीक्षण केलं तर इथं आपल्या असं लक्षात येईल की बी वाय, दुसरं अक्षर वाय, क्यू, एन आणि जे आहे. आपण वाय पासून अक्षर वाय 25 नंबर, क्यू 17 नंबर, त्याच्यानंतर के 11 नंबर, त्याच्यानंतर जी 7 नंबर. यांचे नंबर आपण लिहून घेऊया. 25, 17, 11, 7. आणि या नंबरचं नीट निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल, इथं 8 न कमी झाले, इथं 6 न कमी झाले, इथं 4 न कमी झाले, म्हणजे निश्चितपणे पुढचा फरक या फरकावर लक्षात येईल. 8, 6, 4, पुढचा फरक 2चा असणार आहे, म्हणजे 7पेक्षा 2 न कमी, म्हणजेच 5 नंबरचं अक्षर असणार आहे. आणि 5 नंबरला आपल्याकडे ई आहे, म्हणजे आरच्या पुढे ई असणार आहे आणि आर ई असा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.